तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा जिजला. तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. त्यांच्या घरात देव देवारा सजला, पण त्यांच्या घरात देव देवारा सजला. तुम्हा बौद्धमय कर
Cross the railway track please look to the please use the football bridge or pathways.
तुमच्या घरात देव देवारा सजला, पण तुमच्या घरात देव देवारा सजला. तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. तुमच्या घरात देव देवारा सजला, पण तुमच्या घरात देव देवारा सजला. तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. तुमच्या घरात देव देवारा सजला, पण तुमच्या घरात देव देवारा सजला. पण तुमच्या घरात देव देवारा सजला.
तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. त्यांच्या घरात देव देवारा सजला.
2 येत आहे.
आणि त्यांच्या घरात देव देवारा सजला. मुंबई एक्सप्रेस, हम जा रहे हैं मुंबई. मुंबई को जय भीम पब्लिक करने, मुंबई को, मुंबई वालों को मिलने जा रहे हैं हम. हमें यार से मिलने जाना है और दिल का हाल सुनाना है. चिन चिना चिन चुन चुन चुन, चिन चिना चिन चुन चुन चुन. हमें यार से मिलने जाना है और दिल का हाल सुनाना है. यार से मिलने आने, यार से मिलने. आम्ही चाललो आमच्या मित्राला भेटायला मुंबईला. माझे जिगरी मित्र, मेरा यार मेरा देश, मेरा यार मेरा देश. हम जा रहे यार से मिलने मुंबई. मुंबई जा रहे हैं मुंबई. आता आहे आम्ही, आता मी आहे नाशिक स्टेशनला आणि आता इथून जाणार आहे आम्ही मुंबई. I hope चांगलं काम म्हणजे चांगला वेळ मिळाला. यार से मिलने आने. चिन चिना चिन चुन चुन चुन, चिन चिना चिन चुन चुन चुन. हमें यार से मिलने जाना है और दिल का हाल सुनाना है. यार से मिलने. पण त्यांच्या घरात देव देवारा सजला. पण त्यांच्या घरात देव देवारा सजला.
क्रमांक 1 वर येत आहे. 11001 001 Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mumbai Bandra Nanded Express platform क्रमांक 1 पर आ रही है. Train number
से मिलने
Shivaji Maharaj Terminus Mumbai Bandra Nanded Express
चिन चिना चिन चुन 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 चिन चिना चिन चुन चुन चुन. नांदन नांदन रामाचं नांदन, औ नांदन नांदन होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. औ नांदन नांदन होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलका तिरी पै पैसा, धनी असता मुलका तिरी पाळ पाळी कर्तव्य सारी, पाणी शमान शेंदन असर माच नांदन, पाणी शमान शेंदन असर माच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन. अनिता ताई जय भीम जय भीम जय भीम. क्रांतिकारी जय भीम अनिता ताई, मानाचा स्वाभिमानाचा जय भीम तुम्हाला. नांदन नांदन माझ्या रमाचं नांदन, अहो नांदन नांदन माझ्या रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, अनिताताई, जेवण झालं का? चहा पाणी झालं का अनिताताई? अनिताताई, मी चाललो आहे आता मुंबईला माझ्या मित्राला भेटायला नाशिकवरून. आता सध्या नाशिक स्टेशनला आहे. इथून जातो माझ्या जिगरी मित्राला, माझ्या लग्ना अगोदरचे मित्र, दोन्ही मित्र माझे लग्नाच्या अगोदरचे दोन्ही जिगरी मित्र आहेत माझे मुंबईला, त्यांना भेटायला जाणार आहे मी मुंबईला. आता इथून नाशिकवरून जात आहे मुंबईला. कुठे दादा तुम्ही? अनिताताई, मी सध्या नाशिकला आहे आणि इथून जात आहे माझ्या मित्राला भेटायला मुंबईला. आणि पुढला प्लॅन मुंबईमध्ये गेल्यानंतर मी कळवणार आहे, कारण की मुंबईमध्ये गेल्यानंतर मला जायचं आहे पॅगोड्याला. पॅगोडा आणि चैत्यभूमी इथं जायचं आहे मला. मेन माझं पॅगोडा आहे, मला पॅगोड्याला जायचं आहे. म्हणून नांदन नांदन माझ्या रमाचं होत रमाचं नांदन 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 होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
क्रमांक 11001 छत्रपती शिवाजी
कुठे दादा तुम्ही? मग बहिणीला बी भेटायला येऊन जा पुण्याला. तुम्ही पुण्याला राहता ताई?
येत आहे.
ताई तुम्ही पुण्याला राहता, पण आम्हाला आता मुंबईला जायचं आहे ना हो ताई. मुंबई मुंबई मुंबई. पुण्यामध्ये कुठं राहता तुम्ही अनिता ताई? सांगा पुण्यामध्ये कुठं राहता, म्हणजे प्लॅन बनवू आम्ही मग समोरचा. कारण की मला 1 तारखेला कामावर हजर राहायचं आहे आणि मी चाट मारून घरी जायच्या बहाण्यानं मुंबईला जात आहे मित्राला भेटायला. आणि मी सांगितलं आहे समोरच्या पार्टीला की 1 तारखेला येणार आहे, मला आता घरी जायचं आहे अर्जंट. नाशिकचं काम संपवून मी आता मुंबईला जायचं आहे म्हणून विचारत आहे बरं का. हो, मी पुण्याला राहते. हो का ताई? गेल्या 8 दिवसा 15 दिवसापासून मी नाशिकच्या कामावर होतो. तिथलं काम संपवून मी आता मला घरी जायचं होतं, पण मी म्हटलं आता एवढ्या लांब आलो तर माझ्या मित्राला, माझ्या जिगरीला भेटायला मुंबईला जावं. जास्त लांब नाही, 2 तासाचा रस्ता आहे. म्हणून त्यांना भेटायला मी मुंबईला जात आहे आता. आणि तिथून थेट मग तुम्ही पुण्याला कुठं राहता सांगा मला. 100% तुम्हाला भेटायला येणार, 100%.
क्रमांक 3
अनिता ताई 100% भेट. नरेगाव, नरेगाव कुठे आहे? नरेगाव आजूबाजूचं सांगा ना ताई प्लीज.
शिवाजी महाराज
अनिता ताई प्लीज आजूबाजूचं सांगा ना गाव. नरेगाव, नरेगाव, नरेगाव आजूबाजूचं सांगा ना अजून. हो, मी पुण्याला राहते.
Terminus Mumbai Express.
नांदन नांदन मुंबई मुंबई, जय भीम मुंबई पब्लिक, जय भीम. यानं 90 मारली बघा. 90 मागून कसा करायला लागला हा. हा बघा, आहे का, आहे का, आहे का, आहे का? ए 90 का पावर है, 90 का बाबा. 90 में तो मेरा बाप का गैरेज चला गया, मेरा बाप चला गया तो तेरा बाप का गैरेज चला गया, मेरा बाप चला गया तो तेरी 90 से तबीयत क्यों नहीं जाएगा, खांसी क्यों नहीं जाएगा? नरेगाव, पुण्यामध्ये नरेगाव कुठं? कात्रज ऐकलं? हां, कात्रज माहीत आहे. कात्रज कोंढव्याला माझा भाऊ राहते ताई. माझा भाऊ कात्रजला राहते. आणि आमची एक आपली म्हणजे यूट्यूब फॅमिलीची एक ताई आहे, आरती ताई आहे बघा, ती पण कात्रज जवळच राहते, कात्रजला राहते ती ताई पण. ती ताई आहे ना, आरती ताई आहे बघा, कात्रजला राहते बघा ती ताई. आणि बघू आता मुंबईला गेल्यानंतर प्लॅन बनवू 100%. पुण्याचा काही जास्त लांब नाही आहे, 2 तासाचा रस्ता आहे मुंबई पुणे. 100% प्लॅन बनवू आपण. म्हणजे कसं माहीत आहे का, कात्रज, मी कात्रजपर्यंत येऊ शकतो बा, कारण की कात्रजच्या बस डेपोजवळ आपली, म्हणजे बस डेपोच्या पाठीमागं जस्ट आपली आरती ताई आहे ना, त्यांना पण मग भेटावं लागेल ना. आणि कोंढव्याला नाही ना, कोंढव्याला माझा भाऊ राहते खळी मशीन चौकला, ते नाही का Trinity college, Sinhagad college, Trinity college, तिथं माझा भाऊ राहते, मावशीचा मुलगा. कात्रज ऐकले का? हो हो, कात्रजला भरपूर काम केलं आहे ताई मी, काय सांगू तुम्हाला. स्वारगेट, कात्रज, खळी मशीन, सिंहगड, ट्रिनिटी कॉलेज, समोर कात्रजचा बोगदा, समोर त्याच्यासमोर सासवड, सासवडच्या समोर सासवडच्या समोर, सासवडच्या खाली उतरलो की मग तिकडे सातारा रोडला लोणंद, फलटण, लोणंद, फलटण, जेजुरी, सासवडच्या खाली जेजुरी, जेजुरीला काम केलं. जेजुरीच्या खाली लोणंद, लोणंदच्या डाव्या साईडला फलटण, लोणंदवरून डाव्या साईडला फलटण, समोर लोणंदच्या समोर गेल्यानंतर सातारा, वाठार, सातारा वाठार, मग फलटणच्या अजून फलटणजवळ पण काम केलं, फलटणला पण काम केलं आहे. फलटणला पण बरेच ओळखीचे आहेत माझे. नांदन नांदन उतरमाचं नांदन.
मांडूर के अध्यक्ष साहब, मांडूर के अध्यक्ष साहब वीआईपी गेट करें। मांडूर के अध्यक्ष साहब वीआईपी गेट करें।
आरतीताई कात्रज, कात्रज. अनिताताई काय करा माहीत आहे का, दाजीच्या मोबाईलवरून व्हॉट्सअप केलं किंवा कॉल केला तरी चालते बरं का.
नांदन नांदन करमाच नांदन. अनिता ताई, गेले का तुम्ही? करी नाही दिल तुना नाव, तुला लय जासू मन गाव, नक खाऊ मथुर भाव, देखी याद करसी मना नाव. सांग भीम तुना माया तू देशी माया देशी माया वारस आदिवासी, मन यारच आदिवासी. कात्रज ऐकले का? अहो ताई, पुण्यामध्ये असा कुठलाच एरिया नाही की मी ऐकलं नाही म्हणून बा. भरपूर फिरलो बा मी. आणि ताई, तुमच्या गावाजवळ सुद्धा काम केलं बा, तुमच्या गावामध्ये पण काम केलं, तुमच्या माहेरात पण काम केलं बा.